दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकेकाळी मनमाड स्थानकातून धावणारी मनमाडकरांच्या जिव्हाळ्याची असणारी गोदावरी एक्सप्रेस कोविड काळानंतर बंद करण्यात आली. अनेक आंदोलने, पत्रव्यवहार करून वेगवेगळ्या मार्गाने रेल्वे प्रशासनाला मनमाडकरांनी जागे करण्याचा प्रयत्न देखील केला. आंदोलनाला यश म्हणून समर एक्सप्रेस सुरू देखील करण्यात आली. त्यानंतर प्रवाशांच्या कमतरता व कमी उत्पन्न मिळण्याचे कारण सांगून गोदावरी एक्सप्रेस मनमाडहून बंद करत धुळे दादर करण्यात आली. यामुळे मनमाडकरांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान मनमाडकरांचा त्रास लोकप्रतिनिधींचे अपयश समजावे की मनमाडकरांची निराशा असा प्रश्न नागरिकांना पडलाय. मनमाड, नांदगाव, चांदवड व परिसरातील चाकरमाने प्रवासी आपल्या पोटाची खळगी भरण्याकरिता मनमाड ते Nashik रोज प्रवास करत असतात. पण गोदावरी एक्सप्रेस बंद झाल्यापासून चाकरमान्या प्रवास यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असताना आता परिसरातील व ग्रामीण भागातील नागरिक व मनमाडकर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये उभे असलेल्या उमेदवारांना आपल्या मताच्या माध्यमातून कशाप्रकारे उत्तर देतात हे आता येता काळच ठरवेल. त्यामुळे आता तरी गोदावरी एक्सप्रेसचा प्रश्न सुटेल की मनमाडकरांवर अशीच टांगती तलवार राहील हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.